नमस्कार मैत्रिणींनो, गावरानी बेत चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत ukadiche modak. आता आपण घरच्या चक्कीवरच हे आंबेमोहर तांदळाचे पीठ दळून घेतलेले आणि ते कपड्याने गाळून घेतलेले. त्याच्यासाठी आता आपल्याला साहित्य लागतं आहे एक वाटी तांदळाचं पीठ, याच तांदळाचं पीठ, बदामाचा किस, साजूक तूप, ओल्या नारळाचा किस आहे एक वाटी, अर्धी वाटी गूळ आहे आणि एक वाटी पाणी आहे. आता आपण एक चमचा तूप टाकून आता हा नारळाचा किस याच्यात परतून घेणार आहोत. आता त्याच्यात तूप आणि किस एकजीव करून त्याच्यातला जो 2 मिनटं आपल्याला हा किस परतून घ्यायचा आहे. आता थोडासा हा किस कोरडा झालेला दिसतो, त्याच्यात आपल्याला ते अर्धी वाटी जो गूळ आहे तो आपण आता टाकून घेणार आहोत. आणि चांगलं एकजीव होईपर्यंत आपल्याला थोडंसं मंद आचेवरच आपल्याला गॅस ठेवायचा आहे, नाहीतरी खालून जळण्याची शक्यता आहे. अर्धी वाटी हा किस आपल्याला एकजीव करून चांगला परतून घ्यायचा आहे. आता गूळ टाकल्यामुळे थोडंसं आपल्याला ओलसरपणा, पाणी सुटलेलं दिसतंय, त्याच्यामुळे आपल्याला सारखंच चाळतच राहावं लागणार आहे. आणि एक चमचा साखर आपण या मिश्रणात टाकून घेतलेली. गुळाचा जर गोडवा कमी झाला तर साखरेमुळे थोडासा गोडपणा येईल त्याला. नंतर आपण ही ड्रायफ्रूट काजू बदामाची पावडर टाकलेली आहे. आता सगळं सारखं एकजीव झालेली आहे, त्याच्यातला जो पाण्याचा अंश होता तो कमी झालेला आहे. आता आपण हे मिश्रण गार करायला ठेवणार आहोत. 10 मिनटं गार करून घेऊ. आता आपल्याला उकड तयार करायची, त्याच्यासाठी आपल्याला एक वाटी आपण पाणी टाकलेली आहे. जेवढं पीठ आहे तेवढं पाणी घेतलेली. या तांदळाला जास्त पाणी लागतं, नाहीतर अर्धी वाटीही चालते. त्या पिठामध्ये पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं चिमूटभर मीठ, थोडंसं अर्धा चमचा तूप टाकून घेतलेले. आणि आता सारखं ढवळून पाण्याला उकळी देऊया. उकळी येणार आहे आता पाण्याला. आता पाण्याला उकळ आल्यावर आपण त्याच्यात एक वाटी पीठ टाकून थोडंसं हलक्या हाताने त्याच्यात मिक्स पीठ आणि पाणी मिक्स करून घेणार आहोत. तरी आपला गॅस आता अजून मंदच आहे. आता सारखं एकजीव करून घेऊ. हे एकजीव झाल्यावर हे मिश्रण आता 2 मिनिटांसाठी याच्यावर आपण झाकण ठेवून वाफ भरू देऊ.
आता वापरली, परत आपल्याला हे मिश्रण परत चाळून घ्यायचे. खाली हे लागणार नाही, चिटकणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. आता याच्यात ज्या या पिठाच्या गोळ्या झालेल्या आहेत थोड्याशा आपल्याला या खुरपीने आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. आता परत आपण याला 5 मिनटं वाफ भरू द्यायची. आता आपला गॅस मंद आचेवरच आहे आणि आता छानपैकी वाफ भरलेली दिसते आपल्याला. आता हे मिश्रण आपण काढून घेतलेले आणि लगेच गरम गरम आपण सगळं जे पीठ आहे ते आपण मळून घेणार आहोत. आणि गरम पीठ असल्यामुळे आपण या काय म्हणतात आपण अशा पद्धतीने रगडून घेणार आहोत. आता सगळं पीठ असं एकजीव करायचं. पीठ गार झालं असेल तर आपण आता हाताने थोडंसं तूप टाकून हाताने मळून घेणार आहोत. आपल्याला जोपर्यंत हे पीठ रगडायचं जोपर्यंत हे पीठ मऊसूत आणि अशा या पिठाला हे पडत नाही, तडे राहतील तोपर्यंत, तडे पडणार नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ मळायचे. सारखं भाकरीसारखं आपल्याला रगडून घ्यायचे आपण, नाहीतर शक्यतो आपल्याला ह्या तांदळाला हा डबल मोहरचा तांदूळ असल्यामुळे याला पाणी जास्त लागते. मग थोडंसं आपण कपभर पाणी गरम करून याच्यात एक एक चमचा पाणी टाकून थोडं हाताने परत मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला चांगलं हाताला चांगलं मऊपणा लागत नाही आहे तोपर्यंत अजून आपल्याला वाटलंच तर आपण एक एक चमचा आपण गरम पाणी टाकून मळून घेतलेले. आता चांगलं पीठ तयार झालेले आहे आपलं. बघा कशी लोळी तयार झालेली आहे आपली. असा तुपाचा हात लावून अशी लोळी तयार करून घेणार आहोत.
आपण बघू शकता आता पिठाला कुठेही तडे जात नाही, एकदम छान अशी आपलं पीठ तयार झालेले आहे. आता आपण हा मोदकचा साचा आहे त्याला मधून तूप लावून घेतलेले आणि या साच्यामध्ये आपल्याला असं हा पिठाचा गोळा त्याच्यात टाकून घ्यायचा आहे आणि अंगठ्याने मध्ये पूर्ण असं दाबून घेतलेलं आहे. आणि जे आपल्या ह्या कडा शिरा दिसतात त्याच्यामध्ये असं बोटाने आपल्याला पीठ ते मध्ये दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला जे अशा या पाकळ्या दिसतात ना ते आपल्याबरोबर साच्यातून दिसणार आहेत. खाली बोटाने अंगठी घालून खाली तळापर्यंत आपल्याला हे पीठ जायला पाहिजे, म्हणजे पोकळ व्हायला पाहिजे, त्याच्यात हे सारण गेलं पाहिजे. आणि मग आपल्याला हे सारण त्याच्यात भरून खाली भरून घ्यायचं आणि ही वरची बाजू अशी बंद करून घ्यायची. अशा पद्धतीने आपला असा हा मोदक तयार होतो. अरे वा, किती छानच आला, एकदम सुंदर. आता आपण मोदक बनवायची दुसरी पद्धत बघू. आपण अशी पारे तयार, हातानेच पारे तयार करून हाताने अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यात हे सारण भरून सारण टाकून घेऊन या पाकळ्या एकमेकाला चिपकवायच्या आहेत. बघा, म्हणजे आपला हा मोदकसुद्धा झटपट होऊ शकतो. असाही मोदक छान असतो. नंतर तिसरी पद्धत अशी आपण लाटून करून घेऊ शकतो. आता ही छोटीशी पिठाची पुरी तयार केलेली आपण बघा, या पद्धतीने तिसऱ्या पद्धतीचा आपण मोदक तयार करू शकतो. फक्त हे पाकळ्या तयार करून घेतलेले आहेत. आपल्याकडे जर असा साचा असेल तर त्याच्यात आता आपण आपल्या पाकळ्या तयारच झालेल्या आहेत, त्याच्यात सारण भरून घेऊ.
या पाकळ्या आपल्याला एकमेकांना जॉईन करून घ्यायच्या. परत मोदक करताना आपल्याला ही जी लोळी आहे ती आपल्याला चांगली मळून घ्यायची आणि मग याच्यात आपल्या झटपट होण्यासाठी आपण साच्यामध्ये टाकून झटपट मोदक तयार करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपले हे ukadiche modak साच्यामध्ये तयार झालेले आहेत. एकदम सुंदर आलेलं आहे. आता आपण आपले हे असे ukadiche modak तयार झालेले आहेत. आता खाली कढईमध्ये पाणी ठेवून त्याच्यावर रोळणीमध्ये हळदीचं पान ठेवलेले. पाण्याला आता वाफ आलेली आहे. आता हे मोदक ठेवून आपण 10 मिनटं वाफ भरू द्यायची. आणि हळदीचे पान ठेवल्यामुळे याला असा वेगळाच असा स्वाद येतो. आता आपण याच्यावर घट्ट झाकण ठेवून 10 मिनटं वाफ भरून घेऊ. आता आपली ही मोदक तयार झालेली. अशा पद्धतीने आपल्याला.